धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि.
ह्यांना घ्या ना पुढे, ह्यांना घ्या पुढे, ह्यांना घ्या तुम्ही पुढे.
या पुढे.
यांच्या विचारावर साक्षीदार आज बौद्ध जयंती आहे. बौद्ध जयंती या कल्याण पूर्वमध्ये 2025 सालापासून आमचे PS Jadhav बौद्धाचार्य ज्येष्ठ श्रेष्ठ ते दिवस आणि कोणतं साल आहे काय आहे त्याच्यावर आता 2025 सालापासून या कल्याण पूर्वमध्ये आपण जयंती करत आलेले आहे. यांच्या विचारावर साक्षीदार आज बौद्ध जयंती आहे. बौद्ध जयंती या कल्याण पूर्वमध्ये 2025 सालापासून आमचे PS Jadhav बौद्धाचार्य ज्येष्ठ श्रेष्ठ ते दिवस आणि कोणतं साल आहे काय आहे त्याच्यावर आता 2025 सालापासून या कल्याण पूर्वमध्ये आपण जयंती करत आलेले आहे. आता तुम्ही सर्व लोक नवीन आहे. या जयंतीच्या निमित्ताने आत्ता जोशी साहेबांनी सांगितलेलं आहे, जयंतीपेक्षा आता आपल्याला समाज हा आपला एकत्र कसा येईल त्याच्यासाठी काही गोष्टी आपण करणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आंबेडकर जयंती असेल त्याचा अध्यक्ष होण्यासाठी काय काय करतात लोक, आज मी कोणाच्याबद्दल वाईट बोलणार नाही, कोणाच्याबद्दल पण चांगलं बोलणार आहे. टेन्शन आहे. लोकांनी सांगितलं अण्णा बौद्ध जयंती चांगले विचाराच्या बद्दल टीका करू नये, येईल त्यावेळेला बघेल. पण आजची बौद्ध जयंतीच्या निमित्ताने या कल्याण शहरामधील जे जे लोक अध्यक्ष होऊन गेले, जे ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिक आहे, महिला आहे, पुरुष आहेत, मी तुम्हाला विनंती करतो, हा बौद्ध म्हणजे समाज हा एकत्र येण्यासाठी काहीतरी आपल्याला कार्यक्रम करणं महत्वाचं आहे. मला तो अधिकार आहे, लोकांना बोलायचा अधिकार आहे आणि त्या अधिकारातून मी सांगतोय, कल्याण पूर्व कल्याण वेस्ट जेवढे बौद्ध विहार आहेत, हो साहेब लोक तुमच्या लोकांना मार्गदर्शन आहे, जेवढे बौद्ध विहार आहेत त्या त्या विहारांना भेट देऊन एक कमिटी 20-25 लोकांची कमिटी स्थापन करायची आणि येणाऱ्या ज्या बौद्ध जयंतीच्या वेळेला किंवा एक शक्ती प्रदर्शन आपल्याला कल्याण पूर्व आणि कल्याण वेस्ट करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि ज्यांना ज्यांना विहारामध्ये बौद्ध जयंती करायची असेल ती संध्याकाळी करा, पण सकाळी 5 वाजता कल्याण पूर्व कल्याण वेस्टचे लोक हे कुठेतरी एकत्र येणं अतिशय गरजेचं. ती शक्तीसाठी आपण कल्याण पूर्वच्या वतीने आपण आव्हान करू आणि त्या आव्हानाला लोक साथ देऊ शकतात का? अरे बौद्ध गयाचं जे मंदिर आहे, आपले बौद्ध विहार आहे, ते दुसऱ्याच्या ताब्यात आहे. त्याच्यासाठी या कल्याण पूर्व कल्याण वेस्ट आणि महाराष्ट्र आणि देशामध्ये आंदोलन पेटत चाललेले आहे आणि तुम्ही नुसते बौद्ध जयंती घेतात. तुमच्याकडे समाज एवढा मोठा असताना तुम्ही त्यासाठी लोक का जवळ घेत नाहीये? त्यासाठी प्रयत्न करणं हे महत्वाचं आहे. कशासाठी? बौद्ध गयाच्या बौद्ध विहारासाठी आपल्याला कल्याण पूर्व कल्याण वेस्ट आपण एकत्र आल्यानंतर त्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात असते. आपण करतो चांगलं आणि त्याची प्रतिक्रिया कुठे जाते? संपूर्ण महाराष्ट्रात. त्यावेळेला तिथले लोक कामं करत असतात. ते हा पहिला मुद्दा करायला पाहिजे की नाही? अरे बोला ना, कारण आपण मोठा आहे. आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती करतो आपण सुद्धा.
अहिंसेचा आणि शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांना नमन करतो, प्रणाम करतो. आज बौद्ध पौर्णिमा आणि आत्ताच अण्णांनी शुभेच्छा दिल्या. मला वाटतं की अण्णा कल्याण पूर्वेच्या बाबतीत गांभीर्याने बौद्ध समाजाचाच त्याचप्रमाणे जातीपातीच्या पुढे जाऊन प्रत्येकाला या समाजामध्ये कसं जोडून घेता येईल हे नेहमीच सक्रिय असतं. म्हणून आमच्यासारखे आगरी, कोळी, हिंदी भाषी सगळे आपल्या समाजाला जुडलेले आहेत. त्याचं कारण असं की आपले जे ज्येष्ठ लोक आहेत ते जसं मार्गदर्शन करतील तसे माणसं जुडत जातील. आज आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बौद्ध जयंतीनिमित्त उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सगळ्यांचा धन्यवाद देतो. आपल्या अनेक संकल्पना या विभागामध्ये आहे, या परिसरामध्ये आहेत, त्याचा वेग कसा पुढे घेऊन जाता येईल त्याचं आम्ही या समितीच्या माध्यमातून करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खरंच या ठिकाणी हा जो पुढचा परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला भव्य दिव्य असं एक पर्यटक स्थळ तर ह्या ठिकाणी आपण आता लोकांनी मानलेलंच आहे, पण या ठिकाणी अनेक अजून गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. मी या ठिकाणी परत एकदा आपल्या सगळ्यांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वटवृक्ष होता तिथे बसलेले आहेत आणि त्याच ठिकाणी त्या तिथे सुजाता त्या उरुवेला नगरीचे जे राजे होते त्यांची मुलगी ती सुजाता, तिला मूलबाळ होत नव्हता आणि म्हणून तिने एक नवस केला होता. नवसानी पोरं होत नाही, परंतु कावडा फांदीवर बसायचा आणि फांदी तुटायची. एकच वेळ झाली आणि तिला पुत्ररत्न झालेला आहे. तिने नवस केला होता वटवृक्षाला, हे वटवृक्षा मला जर का पुत्रप्राप्ती झाली तर मी 100 गायींची अशी शर्करा दुग्धयुक्त खीर मी इथे दान करेल. आणि तिची दासी पन्नाहीनी सांगितलं की परंतु कुठलाही चमत्कार झालेला नाही आहे, कुठलाही देव आलेला नाही आहे आणि त्यांना त्यांचं शरीर जे आहे ते क्षीण झालं होतं.
त्यांचा आणि आमचं एक 2 मिनिटं.
पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागायचा, पाठीला हात लावला तर पोटाचा कणा लागायचा. धो धो पाऊस पडत होता आणि सिद्धार्थ गौतम तथागत हे ध्यान साधना करत होते. सूर्य उन्हाळ्यामध्ये आग ओकत होता आणि सिद्धार्थ गौतम हे ध्यान साधना करत होते. तरीही त्यांना काहीही म्हणजे ज्ञान प्राप्त झालेलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ कल्याण पूर्व यांच्या वतीने बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात येते. यावर्षी सुद्धा त्यांची धम्म प्रभात फेरी काढलेली असते कॅन्डल मार्च घेऊन. त्याच पद्धतीने कॅन्डल आजच्या दिवशी सर्व समाज बांधवांनी, बौद्ध बंधू आणि भगिनींनी सफेद वस्त्र परिधान करून बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत सर्व विहारांना भेटी देत सकाळपासून आतापर्यंत जी रॅली काढली आणि त्या रॅलीची समाप्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभाग क्षेत्र ज्ञान केंद्र इथे समाप्ती केलेली आहे. जय भीम, नमो बुद्धाय. आणि बौद्ध जयंतीच्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या माध्यमाने, त्याचप्रमाणे सहभाग आहे जागृती मंडळ, पंचशील भगिनी मंडळ, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा व कल्याण शहरातील ज्या ज्या सामाजिक संस्था, धार्मिक संस्था आहे यांच्या वतीने आज सकाळी कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं होतं. कॅन्डल मार्च जागृती मंडळापासून जे सुरुवात करण्यात आली, त्यानंतर माता रमाई चौक या ठिकाणी माता रमाई चौकामध्ये पुष्पहार अर्पण करून त्यानंतर सिद्धार्थनगर सिद्धार्थ बुद्ध विहारामध्ये कॅन्डल मार्च गेले. त्या ठिकाणी तिथे बुद्धम शरणम गच्छामीचा जयघोष करून त्यानंतर कोळशेवाडी मार्गाने काटेमोडी नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र स्मारक ड प्रभाग क्षेत्र या ठिकाणी त्याचा समारोप करण्यात आलेला आहे. ही प्रथा गेल्या अनेक वर्षापासून कल्याण पूर्वेमध्ये जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून व त्याच्याबरोबर असलेले सामाजिक संस्था याच्या वतीने सकाळच्या वेळी कॅन्डल मार्च करण्यात येते. यावर्षी देखील हा कॅन्डल मार्च आपल्या बांधवांनी, भगिनींनी मोठ्या उत्साहात साजरा केला आणि इथे येऊन समारोप झाला. त्या ठिकाणी या शहरातले जनसेवक महेश गायकवाड उपस्थित होते. त्याचप्रमाणे या समितीचे संस्थापक अण्णासाहेब रोकडे, त्याचप्रमाणे समितीचे सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम खूप शांततेमध्ये पद्धतीने पार पडलेला आहे आणि आपण पाहत आहात की किती जल्लोषामध्ये आणि शांततेने सर्वांनी सफेद वस्त्र परिधान करून हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल जयंती उत्सव समिती समता फेरी यांच्या वतीने सर्व कल्याणवासियांचे आम्ही हार्दिक आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना या 2569व्या महापौर्णिमा बुद्ध पौर्णिमा याच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.